जिल्ह्यात संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत तपासणी मोहिमेला सुरुवात झाली आहे. या मोहिमेची सुरुवात माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद वर्धा येथील पराग सोमन यांच्या अध्यक्षतेखाली झाली आहे. दरवर्षी ग्राम स्वच्छतेसोबत जनजागृती घडवून आणण्यासाठी आणि O D F plus model स्वच्छ व सुंदर आदर्श गाव निर्माण करण्याचा उद्देशाने या स्पर्धेत आयोजन केले जाते. यावर्षी वर्धा जिल्ह्यातील बावन्न जिल्हा परिषद प्रभांगणातून एकूण नऊ ग्रामपंचायतींची तपासणी केली जात आहे. यामध्ये देवळी तालुक्यातील आंबोडा व भिडी या दोन ग्रामपंचायतीची तपासणी मुख्य कार्यकारी अधिकारी पराग सोमन, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सूरज गोहाड यांच्या समितीकडून पार पाडली. या समितीत पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाचे सचिन विठ्ठल जाधव, ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता, समाज कल्याण अधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी, शिक्षण अधिकारी तसेच ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी आदी आदी मान्यवरांचा समावेश होता. उर्वरित सात ग्रामपंचायतींची तपासणी लवकरच पार पाडणार आहेत. प्रतिनिधी सतीश काळे, वर्धा.